ALIBAG तालुक्यातील जिल्हा परिषदच्या आंबेपूर मतदारसंघातील ताडवागळे ग्रामपंचायत हद्दीत धडाकेबाज राजकीय वळण घेत संपूर्ण वाघजाई गावकऱ्यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. तब्बल 50 वर्ष शेतकरी कामगार पक्षाशी निष्ठा ठेवून सुद्धा गावामध्ये गावाचा विकासाचा स्पर्श झाला नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला होता. गावाला मुख्य रस्त्याशी जोडणारा अत्यंत महत्त्वाचा 1 किलोमीटरचा रस्ता हा वर्षानुवर्ष रखडून पडलेला होता. गावात जाण्यासाठी रस्ता नसल्यानं पावसाळ्यामध्ये विद्यार्थी आणि महिलांची चांगलीच तारांबळ उडायची. शेतमाल वाहतुकीमध्ये अडथळे निर्माण व्हायचे आणि शाळकरी मुलांचे हाल व्हायचे. रुग्णवाहिकेला प्रवेश न मिळणं अशा एक ना एक अडचणींना ग्रामस्थांना तोंड द्यावं लागायचं. गंभीर आजारांमध्ये आजारी व्यक्तींना डोलीवरनं बाहेर काढावं लागायचं. अशा सुद्धा घटना ह्या ठिकाणी घडलेल्या आहेत, त्या अधोरेखितही झाल्यात. मागण्या फक्त कागदावर, आश्वासनं केवळ सभेत अशी परिस्थिती कायम राहिल्यानं ग्रामस्थ संतप्त झालेले होते. रस्ता द्या नाहीतर आम्ही सोबत नाही असा ठाम इशारा त्यांनी शेकापच्या नेत्यांना दिला, पण ही मागणी पूर्ण होऊ शकली नाही. अशा परिस्थितीमध्ये वाघजाई ग्रामस्थांचा संपर्क शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्याशी आला. रस्ता पूर्ण झाला कीच पक्षप्रवेश करा असा शब्द त्यांनी ग्रामस्थांना दिला. आश्वासन देऊन थांबण्याऐवजी केणी यांनी काही महिन्यातच हा रस्ता पूर्णत्वासही नेला. आज या नव्या रस्त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते उत्साहात पार पडले आणि विशेष म्हणजे ह्या नव्या रस्त्यावरूनच गावामध्ये दाखल होत त्यांनी ऐतिहासिक पक्षप्रवेश सोहळ्याला हजेरी सुद्धा लावली आहे. ढोल ताशांचा निनाद, शिवसेनेच्या घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. यावेळी रसिकाताई केणी, ज्येष्ठ नेते उत्तम शेठ पाटील, शिवसेना विभाग प्रमुख स्वप्नील म्हात्रे, संपर्क प्रमुख शैलेश पाटील, युवा सेनेचे संकेत पाटील, अक्षय पाटील, जीवन पाटील, हरिश्चंद्र म्हात्रे, प्रदीप केणी, रेश्मा जोशी, सुकेशिनी पाटील, अर्चना पाटील, संचिता पाटील हे मान्यवर उपस्थित होते. नव्या कार्यकर्त्यांचं स्वागत करताना केणी म्हणाले की दाखवून विकास करणं हीच आमची शैली आहे, शब्द दिला की पाळतो.
सध्या साड्या वाटपाचा मध्ये कार्यक्रम झाला, ह्या लोकांनी फक्त साड्याच वाटल्या, त्या पलीकडे आपल्यासाठी काहीच केलं नाही आणि त्याच्यावरतीच फक्त आपल्याला बोलवले. मात्र राजाभाई केणी हे फक्त देतात म्हणून बोलून दाखवत नाहीत, ते प्रत्यक्ष कृती करतात आणि नंतर बोलतात. मात्र बोलून अनेक जण जातात. राजाभाई जर ठरवलं असतं तर आता इलेक्शन आलाय, मला तुम्हाला फक्त शब्द द्यायचा आहे, नारळ फोडून घेतो, मी थोडंसं काम करतो, नंतर तुम्ही द्या, मतदान झालं की नंतर मी काम करतो. ही वृत्ती राजाभाईंची आहे का? तुम्हाला पक्षप्रवेश करण्यासाठी राजाभाईंनी काय सांगितलं? तुम्ही काय सांगितलं? आमचा अर्धा रस्ता करा, नंतर आम्ही प्रवेश करतो. राजाभाईंनी तुम्हाला काय सांगितलं? पूर्ण रस्ता करेल त्याच तुम्ही माझ्या पक्षात विलीन व्हा. राजाभाईंचा शब्द पूर्ण केलेला. आता तुमचं काम काय आहे? येणाऱ्या इलेक्शनमध्ये राजाभाई इथे येतील, पोचतील, नाही पोचतील याची तुम्ही तमा न बाळगता राजाभाई जी तुमच्यावर जिम्मेदारी टाकतील ती तुम्हाला आता पार पाडायची आहे. तुमचं काम एकच असेल, तुमच्या समाजाचे लोक या पूर्ण जिल्हा परिषदमध्ये आहेत, भोमले असेल, आपली म्हणजे आणखी कोलगर असेल, ताडवागले, जिथे कुठे आपल्या समाजाचे लोक आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आता तुमचं आहे. कारण ह्या लोकांवरती शेका पक्षाचा मोठा बाडगा आहे की भाई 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 येऊन प्रत्यक्ष काही करत नाही, फक्त तुमच्या नावाने खोटं बिलं काढून तुम्हाला फक्त देशोधडी लावण्याचं काम शेका पक्षाने केलेलं आहे. हे मात्र तुम्ही विसरू नका. शेका पक्षाच्या बरोबर आम्ही असणारे लोक, आम्ही काँग्रेसची त्याला घरं फोडली होती, मात्र ज्याला आम्ही काँग्रेसमध्ये किंवा शिवसेनेत प्रवेश केला त्याला आम्हाला शेका भाषेची खरे पालमुळं समजायला लागली. जोपर्यंत आपण त्यांच्या विरोधात जात नाही तोपर्यंत त्यांची आपल्याला पालमुळं समजत नाही. जोपर्यंत आपण यांच्या सोबत फिरत नाही तोपर्यंत आपल्याला यांचा स्वभाव कळत नाही. राजाभाई असतील, संकेत पाटील असतील, आमचे स्वप्नील म्हात्रे असतील, हे जीवा जीव देणारे माणसं आहेत. मी तुम्हाला विनंती करतो की आतापर्यंत तुम्ही जसा विश्वास ठेवला याच्यापुढे सुद्धा तुम्ही तसाच विश्वास ठेवताय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही आम्हाला सांगितलं त्या दिवशी की माझ्यावर विश्वास ठेवा, तर भाई मी पण तुम्हाला सांगतो, आमची गावकीतर्फे पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर आणि तो विश्वास आम्ही शेवटपर्यंत ठेवू. ज्या हाकेला तुम्ही धावून येता त्या पद्धतीने आम्ही जबाबदारीने पण तुमच्याकडे जबाबदारीने पण जेवढी जबाबदारी तुम्ही आमच्यावर टाकलेली आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये ज्या जबाबदारीने तुम्हाला मतदान पण आम्ही करायला तयार आहोत. तसेच ही तर आता सुरुवात झालेली आहे आपल्या वाडीची, अनेक ह्याच्यानंतर अजून कामं रखडलेली आहेत, ती पण पूर्ण करतील असं मला वाटतंय भाईंच्या तर्फे. धन्यवाद.
रायगड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, माझ्या कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व पुरुष कार्यकर्ते, सर्व महिला कार्यकर्त्या, आज इथे जमलेल्या सर्व वाघजाई ग्रामस्थ यांना प्रथम मी माझा नमस्कार करते. आज वाघजाई मातेच्या साक्षीने मी इथे सांगते की रस्त्याचं जे तुमचं प्राथमिक काम होतं ते आज झालेलं आहे, पण ह्याच्या पुढे अजून काही कामं असतील ती सुद्धा होणार आहेत आणि हा माझा शब्द आहे. आणि जेव्हा मी आमदार महेंद्र शेठ दळवींच्या प्रचाराला वाघजाईच्या देवळातून वाघजाई मातेच्या इथे नारळ फोडून जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मी वाघजाई मातेला म्हणाले की जर तू खरी शाश्वत असशील तर तू आमच्या आमदार साहेबांना निवडून देशील. आणि ही देवी खरंच साक्षात आहे, शाश्वत आहे आणि त्याची मला प्रचिती आलेली आहे. आणि आज सुद्धा मी तिथे नवस केलेला आहे की जेव्हा मी निवडून येईन तेव्हा मी तुझ्या दर्शनाला नक्की येईन माते, हे मी तिला आज सांगितलेलं आहे. आज मी बघत आहे की आज ही पहिलीच प्रचाराची म्हणा किंवा कार्यक्रमाची जी उद्घाटन सोहळा जो आपण चालू केला आज, आणि आजच्या ह्या प्रथम कार्यक्रमाला एवढ्या प्रमाणात पुरुष कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते आज उपस्थित राहिलेले आहेत. काहीतरी वातावरण बदललेलं आहे ह्याची मला आज चाहूल लागलेली आहे. कारण जेव्हा या जिल्हा परिषद मतदारसंघाचं आरक्षण पडलं होतं की महिला किंवा पुरुष चाललेलं, पण आम्हाला उमेदवार हे राजाभाई केणीच पाहिजे होते आणि या पदाचे खरे दावेदार हे तेच होते. पण महिला आरक्षण पडल्यामुळे ही माळ माझ्या गळ्यात पडलेली आहे. पण नक्कीच जसा ग्रामपंचायत सदस्य ते उपसरपंच पदाचा प्रवास जो मी केला, ग्रामपंचायत कशी असते ही ओळखली, पण राजाभाईंच्या मार्फत जिल्हा परिषद कशी असेल आणि ती लोकांच्या फायद्याची कशी असेल याचा अभ्यास करून त्याचा सर्वोत्तर कामांच्या स्वरूपात फायदा तुम्हाला जनतेला पोहोचवून देण्याचा आज मी इथे आश्वासन देत आहे. ज्याप्रमाणे तुम्ही आज सांगितलात की काय एकच पक्ष शिवसेना पक्ष, आजपर्यंत तुम्ही शेका पक्षाशी एकनिष्ठ राहिलात, पण त्यांनी तुमचा फक्त वापर करून घेतला, कधीच तुमचा काम केलं नाही. पण राजाभाई असेल किंवा मी असेल, आम्ही तुमच्या आमच्यासारखेच आहोत. आम्हाला कोणत्या राजाभाईंच्या वडिलांचा कुठं काय प्रॉपर्टी नाही किंवा माझ्या वडिलांची कुठं काय प्रॉपर्टी नाही. हे जे काय केलंय ते स्वतःच्या कष्टाने केलेलं आहे, स्वतःच्या हिमतीवर केलेलं आहे आणि कामांच्या जोरावर केलेलं आहे. जशी कुसुमळे पंचायतमध्ये लखलखाट केला तसा तुमच्या वाडीवर सुद्धा लखलखाट करेल आणि जेव्हा विजयी होईल तेव्हा नक्कीच देवीच्या दर्शनाला एवढंच सांगेल आणि थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या 15 दिवसापूर्वी स्वप्नील पाटील यांच्या म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली वाघजाई गावातील सर्व ग्रामस्थ माझ्या हिमनगर येथील शिवसेना कार्यालयामध्ये त्यांचं गाऱ्हाणं घेऊन आले. त्यावेळेला गावातील सर्वच गावातील ग्रामस्थ, त्यांची पंच कमिटी इथे येऊन माझ्याकडे जो गावातील प्रश्न उपस्थित केला की आमच्या गावातील अंतर्गत रस्ता आहे तो कित्येक वर्ष, जवळजवळ 50-60 वर्ष हा रस्ता अखंडपणे नादुरुस्त आहे, तर तो रस्ता आम्हाला करून द्यावा अशी जी काही कळकळीची विनंती केली. आणि त्यांना जेव्हा मी सांगितलं की तो रस्त्याचा किती किलोमीटर आहे किंवा किती मीटर आहे ह्याचा तुम्ही पहिला अंदाज घ्या. मी त्यांना लगेच सांगितलं की माझा प्रमोद सुपरवायझर आहे, तो येईल, कामाची पाहणी करेल आणि नंतर त्या कामाला मी सुरुवात करून देईन. परंतु त्याही अगोदर सांगितलं मला की हा रस्त्याचं काम करून द्या, नंतर आम्ही पक्षात प्रवेश करतो. तर मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी काम पूर्ण करतो आणि नंतर तुम्ही पक्षात प्रवेश करा. आणि त्यानंतर आम्ही रस्त्याच्या कामाला नारळ फोडून भूमिपूजन केला आणि त्या दिवसापासून रस्त्याचं काम पूर्ण केला.
मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढेच की गेल्या कित्येक वर्ष या रायगड जिल्हा परिषदेवर आणि ग्रामपंचायतीवर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती. या परिसरामध्ये आदिवासी पट्टा हा ताडवागळे ग्रामपंचायतमध्ये आदिवासी पट्टा आहे. जशी कुर्डूस ग्रामपंचायत जसा आदिवासी ठाकूर समाजाचा बोलबाला आहे, तसंच या ताडवागले ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आदिवासी ठाकूर समाजाचा बोलबाला आहे. या परिसरामध्ये या ग्रामपंचायतीवर कित्येक वर्ष काही शेतकरी कामगार पक्षाने सत्ता उपभोगली, परंतु तुमच्या समाजाला न्याय देण्याचा कुठे कुठल्या प्रकारचा प्रयत्न केला नाही मित्रांनो. परंतु महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणि या रायगड जिल्ह्यामध्ये आणि ALIBAG विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली ज्या काही शासनाच्या योजना असतील, मग त्या ठाकूर समाजासाठी असतील किंवा आदिवासी समाजासाठी असतील, या योजना गाव पातळीवर प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याचं काम आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करणार आहोत. मित्रांनो, मग ते युवकांसाठी व्यायामशालेचा कुठलाही प्रस्ताव असू द्या किंवा महिलांसाठी बचत गटासाठी कुठलाही प्रस्ताव असू द्या किंवा त्यांना बचत गटांना सक्षम करण्यासाठी कुठली योजना असू द्या किंवा एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी राबवलेली लाडकी बहीण योजना असू द्या, आज पण त्या लाडकी बहिणीला त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतात ना, ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमाने हे आपलं सर्व कार्य चालू आहे. आणि याच्या सुद्धा पुढे जर तुमच्या काय विकासाच्या योजना असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचा कुठला प्रयत्न जे असेल किंवा कुठला सुशिक्षित मुलगा जर झालेला असेल की ITI, diploma किंवा अनेक प्रकारचं काही शिक्षण घेतलं असेल तरी सुद्धा तुम्ही त्यांना रोजगार देण्यासाठी माझ्या कधीही कार्यालयामध्ये या, माझ्या ऑफिसमध्ये आणि मला सांगा की ह्या सदरच्या दोन मुलांचं काम व्हायला पाहिजे किंवा ह्या बचत गटाला मानधन मिळायला पाहिजे किंवा आमच्या गावातील तरुणांसाठी व्यायामशालेचे उपलब्ध करायला पाहिजे. नुसतं आम्ही बोलतो ते करून दाखवतो, कारण आज तुम्ही अनुभव आमचा घेतला असाल. म्हणजे तुमचं कुठलंही काम असू द्या, मग ते पोलीस स्टेशनचं काम असू द्या किंवा हॉस्पिटलचं काम असू द्या किंवा कुठलंही काम असू द्या, ते कधीही मला सांगा, मला डायरेक्टली फोन करा किंवा स्वप्नील आहे, संकेत आहे किंवा तुम्ही स्वतः डायरेक्ट जरी माझ्याशी संपर्क साधला तरी अर्ध्या रात्रीवर तुमच्यासाठी आम्ही आणि सर्व आमचे कार्यकर्ते उपलब्ध असतील. तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला माझ्या पक्षात जे तुम्ही आज प्रवेश करत आहात त्याबद्दल तुम्ही पक्षात प्रवेश करत आहात, त्या तुमच्या पक्षात विश्वास दाखवून जो पक्षात प्रवेश करत आहात त्या विश्वासाला मी कधीही तुमच्या विश्वास तडा जाऊ देणार नाही. आणि जे काय तुमचे काय कामं असतील ते कधी मला रात्री अपरात्री कधी भेटून सांगा, त्यासाठी मी सदैव तुमच्या तत्पर आहे. आज इथे आम्हाला बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे शतशः आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.